की अनेक जणांनी तुम्ही म्हणाल्याप्रमाणे हा कार्यक्रम फेल घालवण्याचा प्रयत्न केला पण एवढ्या लवकर सोलापुरात एवढी चांगली उपस्थिती कमी असते आणि एवढे सगळे तुम्ही या ठिकाणी आलात सगळे महत्वाचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत त्याबद्दल तुमचं मनापासून महेशांना अभिनंदन करते आज नाहीत म्हणून तुम्ही सुदैवांची कोटे काका नेहमी म्हणायची सूर्यवांशी चंद्रवंशी पण हा कार्यक्रम तुम्ही सक्सेस करून दाखवलात तुम्ही साहेबांना आणि मला या कार्यक्रमासाठी बोलवलं मला प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमासाठी बोलवलं मी मनापासून आपल्या सगळ्यांची समाजाची ऋणी आहे मी आज माझ्या मनातून आभार व्यक्त करायला पण इथे उभी आहे आज पंधरा वर्ष तुम्ही मला मध्याचा आमदार म्हणून सांभाळलं आज तुमच्यामुळे मी आमदार होऊ शकली पंधरा वर्ष आणि आज तुमच्या आशीर्वादाने मी या सोलापूर लोकसभेची खासदार झाली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मान पद्मशाली समाजाचे बीडी कामगार का अक्का चे दोन हजार नऊ पासून आजपर्यंत प्रत्येक अधिवेशनात मी बीडी कामगाराचा उल्लेख केलाय कारण का के जेवढा मला बीडी कामगाराच्या का महिलेने शिकवलंय एवढं कदाचित मी शाळेतून पण शिकली नाही कॉलेजमधून पण शिकली नाही कष्ट करायचे रात्रंदिवस काम करायचं पैसे कमवायचे कसं बस तरी मंगळवारी नवऱ्यासाठी कुराबुआ बुधवारी पुराबुआ करून द्यायचं काही जमलं नाही तर मसाला बापू गुवा करून द्यायचं पण कधीही ती महिला रडली नाही आहे कधीही त्या महिलेच्या तोंडावर कंप्लेंट नाही आहे कधी त्यांनी कितकीच केली नाही आहे की मला हे आणि ते ती बीडी कामगार महिला एवढे कष्ट करून आज घराला स्वच्छ ठेवते घराला घरपण आणते त्या बीडी कामगार महिलेच्या समोर मी नतमास्तक होते कारण का तिच्याकडून मी बरंच काही शिकले आणि म्हणून मी प्रत्येक अधिवेशनात तिचा उल्लेख करत असते एवढंच नाही महेशांना तुम्ही म्हणाला की बीडी कामगार बीडी उद्योग अडचणीत आहे नक्कीच पण मी तुम्हाला आठवण देऊ इच्छित आहे आणि आज खर तर काँग्रेस मधून तुम्ही बाहेर गेलात पण तुमच्यातली काँग्रेस अजून जिवंतच आहे कारण तुम्ही जेव्हा भाषण करता तेव्हा एक राउंडे सर्वधर्म समभाव अतिशय संविधानाला घेऊन लोकशाहीला मानणारा एक नेता हा भाषण करतो असं आम्हाला वाटतं जे आजकाल दिसत नाही आज संविधान आणि लोकशाही कोणी मानत नाही पाळत नाही पण बीडी कामगारांचा जेव्हा उल्लेख करते तेव्हा जेव्हा बी जे पी सत्तेत आली तेव्हा बीडी काम बीडीच्या पॅकेटवर डेंजरचं चित्र असतं ते आणलं त्यावलं आणि त्याच्यामुळे बीडीचा कन्झ्युमर कमी पडला मी दिल्लीपर्यंत मोर्चा नेला आणि मग ते कुठेतरी कमी झालं ते जे चित्र असतं ते चित्र काढण्यात आलं सगळ्यांनी आम्ही आवाज उठवला आणि बिडी कामगार बिडी कारखाने आणि बीडी, बीडी, कार बीडी उद्योग वाचला पण अजूनही बिडी उद्योगावर टांगती तलवार आहे जोपर्यंत महिलांना एक वेगळा उद्योग मिळत नाही एक कारण उद्योग मिळत नाही तोपर्यंत आमच्या डोक्यावर टांगती तलवार असणार आहे तुम्ही म्हणाला रेडीमेड गारमेंट पण रेडीमेड गारमेंट पण अडचणीत आहे महिलांच्या घरोघरी जसं जाऊन त्या बिड्या वाळतात त्याचं घरोघरी त्यांना उद्योग देणं गरजेचं आहे घरोघरी प्रत्येक महिन्याच्या घरी शिलाई मशीन पोचली पाहिजे ह्या हा मान ह्या ह्या मनाची मी आहे आणि त्या पद्धतीत आपण सगळे मिळून काम करणं गरजेचं आहे पण त्यासाठी समाजामध्ये एकी राहणं खूप महत्वाचं आहे लहान कोंडी मोठा घास मला घ्यायचा नाही आहे पण पंधरा वर्षात मी खूप अनुभव घेतले हो सोळा वर्षात मी खूप अनुभव घेतले हो बऱ्याचदा समाजाला एकत्रित ठेवण्यात आपला खूप वेळ जातो काय तुम्हाला माहिती आहे समाजामध्ये मा प्रामाणिक करणारी काम करणारी लोक खूप आहेत पण काही मोठ्या मोठ्या नेत्यांमुळे समाजाच्या एकीकरणाला कुठेतरी धोका हे मी स्पष्टपणे या ठिकाणी बोलते जो सामान्य कारागरातला कार्यकर्ता आहे तो त्याच्या मनात बिलकुल कोणत्याही प्रकारची द्वेष नाही आहे पण काही ठराविक लोक जे प्रतिनिधित्व करतात त्यांच्या मनात कदाचित असावा आणि म्हणून समाजात एकी नाही आहे एक, एक दुसऱ्याचे पाय फेटायचा प्रयत्न करतात यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ हे खूप महत्वाचं आहे यंत्रमा कामगार कल्याण मंडळ जेव्हा काँग्रेसची सत्ता होती महाराष्ट्रात तेव्हा यंत्रमाग कामगार कल्याण मंडळाची स्थापना झाली होती पण बी जे पी आली आणि यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ काय हे त्यांना माहितीच नाही माथाडी कामगार कल्याण का मंडळ यंत्रमागमध्ये ते फरकच सांगू शकले नाही अशी लोकं आपल्या महाराष्ट्रावर राज्य करतात म्हणून त्याचा पण निषेध होणं महत्त्वाचा आहे प्रकाश आवारेजीने यंत्रमा कामगार कल्याण मंडळ या ठिकाणी त्याची अग्रेसिव्हली स्थापना केलेली अदनमास्तर पण होते आम्ही ते पुढे नेलं सुटावर एक टक्का लावून यंत्रमाग कामगार कल्याण मंडळचं कॉर्पस पण झालं पाहिजे जसं बांधकाम कामगार कल्याण मंडळाचं होतं तसं की त्याला चांगला मिळावी म्हणून आम्ही प्रयत्न केला पण बी जे आमचा तो, तो प्रयत्न फेटाळला आज एवढे वर्ष सत्तेत आहेत पण ना सेंट्रल गव्हर्नमेंट ना स्टेट गव्हर्नमेंटकडून एकदा पण यंत्र कामगार कल्याण मंडळाचा उल्लेख होत नाही बीडी कामगार बीडी कामगार तर अस्तित्वातच नाही आहे एकदा पण पार्लमेंटमध्ये त्यांचा उल्लेख होताना मला दिसत नाही किंवा विधीमंडळात होताना दिसत नाही रेडीमेड गार्मेंटचा पण तोच प्रश्न आहे टेक्स्टाईल असतील त्यांच्यापादम जी असतील प्रो चायना पॉलिसी जी गव्हर्नमेंटची झाली आहे ज्याच्यामुळे आपला टेक्स्टाईल मार्क खातोय खर तर सगळीकडे एजंटाच आहेत काल दर वाढ झाली आहे आणि सोयाबीन एवढं मोठं प्रोडक्शन झालंय तरी दर वाढ झाली आहे ह्यासाठी शासन शा, कारणीभूत आहे कारण का त्यांचा एकमेव एजंट म्हणजे अदानी त्यांना फायदा होण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या पोटावर पाय देण्याचं काम हे बी जे पी सरकार देत आहे महेशांना काउंटर करायचंय कारण का समाजाचीच लोक समाजाचे प्रश्न माझा असं नाही आहे शिंदे साहेबांनी टेक्स्टाईल पॉलिसी एवढी मोठ्या प्रमाणात या सोलापुरात आणली टेक्स्टाईल पॅकेज आणलं तुम्ही मला आशीर्वाद दिला पंधरा वर्ष तुमचं नेतृत्व करायची संधी दिली आणि मला तुमची सेवा करण्याची संधी मिळी मिळाली यंत्रमा कामगार बीडी कामगारांबद्दल मी प्रश्न मांडू शकते असते पण समाजाचं प्रतिनिधित्व लोकसभेत आणि विधानसभेत वाढायला पाहिजे या मताची मी आहे शंभर टक्के तर ता समाजाला ताकत मिळते पण जेव्हा प्रश्न मांडायचा विषय येतो तेव्हा फक्त समाजाची लोकं मांडतात असं नाहीये आम्ही पण सक्षम समाजाचे प्रश्न मांडले का शेवटी आशीर्वाद तुमचा आहे आणि कधीही काँग्रेसचा असं धोरण नाही आहे की चौकटी एक फक्त समाजापुरती ठराविकच काम करणं किंवा ह्या समाजाने मतं दिले म्हणून त्यांचेच प्रश्न मांडायचे ह्यांनी नाही दिले म्हणून ह्यांचे नाही मांडायचे असं आमचं धोरण माझं तर नाही आहे माझी संस्कृती तशी नाही आहे माझ्या वडिलांनी मला ती शिकवण दिली नाही आहे सगळ्यांचे प्रश्न मांडायला जो वंचित आहे जो कष्ट करणारा कामगार आहे त्याचे प्रश्न पाहिले मानण्याची संस्कृती काँग्रेसची आहे संस्कृती माझी आहे तो माझा अधिकार आहे तो माझ्याकडून कोणी खेचून देऊ ठेवू शकत नाही पण समाजाचं प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे मग महापालिका असू दे विधानसभा असू दे किंवा पार्लमेंट असू दे पण पर जोपर्यंत समाज एक होत नाही तोपर्यंत ते प्रतिनिधित्व वाढू शकणार नाही मेंबर तुम्हाला माहिती आहे तुम्ही प्रतिनिधित्व चांगल्या पद्धतीत आहे शेवटचा पॉईंट तुमच्या समोर टाकते आणि मी माझं भाषण संभवते लोकसभेच्या इलेक्शन मध्ये आपल्या देशाला खूप मोठी तीम लागली फंगस लागली आपल्या देशाला दुष्ट लागली ध्रुवीकरण हिंदू मुस्लिमचा वाद बी जे पीने आपल्या देशामध्ये दे पेटवला जात पात धर्मावर बी जे पीने राजकारण केलं त्या गोष्टीला अनेक जण बळी पडले अनेक जण बळी पडले असं जेव्हा होतं जेव्हा कामाला महत्व न देता आपण धर्माच्या राजकारणामध्ये अडकतो तेव्हा समाजाचं नुकसान होतो महेशांना म्हणाले म्हणाल्याप्रमाणे आपण सगळे हिंदू आपण सगळे देवधर्म करतो कदाचित मी जास्त करते पूजापाठ आम्ही सगळे करतो पण धर्माचं राजकारण मी करत नाही समाजाचं राजकारण मी करत नाही धर्माच्या नावावर मी वोट आजपर्यंत मागितले नाही पण तुम्ही मतदान केलाय मला हाच समूह हाच समूह ज्यांनी एकेकाळी सर्व धर्म समभावावर मतदान केलंय विचारायचा माणसाला महत्व दिलंय तुम्ही कधी धर्म जातका अडकला नाही आज तुम्ही पुढे जायच्या आवडी मागे जाताय तुम्ही प्रोग्रेसिव्ह नाही होता तुम्ही मागे जाता आपला देश मागे जात आहे पण ही धोक्याची घंटा आहे देशा साथी। ही घंटा आहे आपल्या देशासाठी उद्या काम करणारी लोकच राहणार फक्त दंगल पेटवणारी समाजामध्ये ते निर्माण करणारीच लोक राहतील या देशात आणि मग आपण काय करणार बसूया बोलणार मला खरंच मी वाट पाहत होती की मी तुमच्यासमोर येऊन कधी बोलू नये आणि तुम्ही नी माझे आहात याबद्दल वाद नाहीये मी प्रत्येकाला ओळखते प्रत्येकाने माझ्याकडे येऊन काम करून घेतलं मी गेली नाही मी आली नाही तुमच्या पण कडे जास्त इलेक्शनमध्ये हा माझा इलेक्शनचा विषय नाही आहे मी मी निवडून आलो माझ्या इलेक्शनचा विषय नाही आहे मला देशासाठी गाई वाटत मला या मातृभूमीसाठी भाषणा ठेव कारण या मातृभूमीचे तुकडे करायला ही भाजप सरकार पाहिलं आज मुद्द्यावर पण भाषण होत नाही काय त्यांच्याकडे मुद्दे सांगा काय विकास कामं केली आज विमानतळ नहीं, हो विमानतळ आणि विमानसेवा मधला परतच त्यांना कळला नाही विमानतळाचं उद्घाटन शिंदे साहेबांनी अनेक वर्षा आधी केलंय शिंदे साहेबांच्या वाढदिवसाला तीस विमानं लँडिंग आणि टेक ऑफ सोलापूर विमानतळावर झालेली आणि या विमानतळाचं उद्घाटन करतात आम्हाला फसू नका तुम्ही तुम्ही फसू नका आम्हाला विमानतळ नको आहे विमानतळातल्या ते आहे आपल्याला विमान सेवा पाहिजे विमानसेवाला एक सेवेचा एक पण उल्लेख केला नाहीये कोणत्याही कंपनीशी अजूनही गव्हर्नमेंट बोलली नाही आहे हे फक्त इलेक्शनच्या तोंडावर तुम्हाला फसवण्याचा गेम प्लॅन आहे दुसरा काही नाही आहे इलेक्शनच्या ऐन तोंडावर यांची घोषणाबाजी चालू आहे विमानसेवा जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत तुमच्या आवडीचा आय टी पार होणार ना, नाही आणि विमानसेवा अजूनही सुरू झाली नाही आणि म्हणून मला द्वेष आहे म्हणून मला वाईट वाटतं की बी जे पी आपल्या देशाला आपल्या लोकांना कशी फसवते ही वेळ आहे ही वेळ आहे की देशाचा विचार करा कोणत्याही प्रकारची कट्टरता हा अतिरेकच असतो लक्षात घ्या मग ती कोणत्याही समाजात असू दे कोणत्याही प्रकारची कट्टरता आपल्या देशाला ही हानिकारकच असते ही लक्षात घ्या आपल्या देशामध्ये कधीही कट्टरता नव्हती आपल्या देशाचा फॅब्रिक तुमच्या अंगात जो डीएनए ना तो सर्व धर्म समभावचा आहे हो आधीपासून तुम्ही सर्व त्यांना मतदान केलं आहे पण ही बी जे पी तो डीएनए बिघडवायचा प्रयत्न करते काम केली नाही म्हणून लोकांमध्ये भेदभाव निर्माण करून मतं मागा तुम्ही बघा त्यांची भाषण माझ्या इलेक्शन लोकसभेच्या इलेक्शन मध्ये कुठून कुठून लोक आली आणि सोलापुरात फक्त दंगली पसरवायचा प्रयत्न केला अशी भाषणं असतात अहो लोकसभा आहे ती ती लोकसभा ते एवढं पवित्र मंदिर आहे लोकशाहीचं तुम्ही कामाबद्दल बोला विकासाबद्दल बोला आमच्या कामगारांबद्दल बोला आमच्या उद्योगाबद्दल बोला कोणीच काही बोललं नाही पंतप्रधान ना ना म्हणाले की आम्ही येऊन पोलिसांचे युनिफॉर्म देऊ यंत्रमाग हे टावल आणि चादरी पोलिसांचे युनिफॉर्म रेडीमेड गारमेंट कोणतेही एक दिलेलं वचन त्यांनी पूर्ण केलं नाही हात जोडून विनंती करते सोलापूर साठी आणि या देशासाठी आणि समाजासाठी आम्ही लढू आम्ही रान पेटवू आम्ही रस्त्यावर येऊ समाजासाठी आणि करते कळकळीने मी काम करत असते आम्हाला काम करा नाही केला कर पण एकत्र राहून या सोलापूरला या यंत्रणा या बिडी कारखाना कामगारांना वाचवायचं असेल तर एकत्र येऊन या ध्रुवीकरणाच्या रोगाला बळी पडू नका एकत्र एक येऊन सर्व धर्म समभाव लोकशाही आणि संविधानाला टिकवा हे लक्षात ठेवा की देश सर्वश्रेष्ठ असत मातृभूमी सर्वश्रेष्ठ असते मातृभूमीचे तुकडे करायला कोणालाही अधिकार नाहीये आणि म्हणून हा जणू विनंती करते कामाला कार्याला महत्व द्या काम करणाऱ्या कार्य करायला लोकांना विसरू नका तर समाज पुढे जाईल तर समाजातील लोक पुढे येतील कारण का समाजामध्ये पण अनेक अशी लोक दिवस कष्ट करून समाजाला पुढे नेतात पण युट्यूब आणि व्हॉट्सअपवर कधी येत नाही महेशांना तुम्ही मला विचारलं तर युट्यूब आणि व्हॉट्सअपवर येणारी लोक भीत जे ट्रोलिंग करतात जे पोस्ट टाकतात आता गप्पा बसायचा नाही कोणीही चुकीची पोस्ट कोणत्याही समाजाबद्दल कोणीही काही टाकलं देशाच्या विरोधात दोघर कटपायची पोस्ट टाकली तर पोलिसाला कंप्लेंट करायला पाहिजे मग बघूया कसे टाकतात मी केली हा फक्त स्वतःवर स्वतःवर जर हल्ला झाला तरच करायची का पोलिसावर कंप्लेन देशावर जर हल्ला होत असेल तर नाही करायची का आणि करायलाच पाहिजे जर खोटं कोणी पसरवत असेल तर कारण का सगळे बिनकामाची लोक व्हॉट्सअपवर असतात जे तळ्या असतात ना तुम्ही बघा कोणताही कामगार कधी व्हॉट्सअपवर आहे का बीडी कामगारांमध्ये जाऊन बघा फोनमध्ये कधी व्हॉट्सअप त्यांच्याकडे तो स्मार्टफोन नसतोच ते कष्ट करणारे लोक लोक आणि म्हणून ही प्रथा ही परंपरा जी आता ही बी जे पीने ते निर्माण केला ही तोडायला पाहिजे तुम्ही तोडू शकता तर समाज पुढे जाईल तर उद्योग पुढे जातील मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत या समाजासोबत आहे कामगारांसोबत आहे कधी विसरू नये तुमची तुमचं आणि माझं नातं ज्या दिवशी तुम्ही मला आमदार म्हणून निवडून आणलं त्या दिवसापासून आमदार आणि मतदाराचं राहिलं नाही मुलीचं आणि वडिलांचं आईचं आणि मुलीचं नातं नाही आणि ते कोणीही असं सहजात सहजी येऊन धर्म जात जातात वापरून तोडू शकणार नाही मी तोडू देणार नाही तुमचे ऋण आहेत माझ्यावर हे ऋण खेळायचे असतील तर सगळी कामं मी करून दाखवीन फक्त तुमची सात हवे आशीर्वाद हवा एवढंच या ठिकाणी सांगते आणि माझं लांबलेलं भाषण माझ्या मनातलं मला बोलायचं होतं की आपण ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते येणाऱ्या नवरात्री आणि भक्कमांच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते महेशांना पुन्हा तुमचे मनापासून अभिनंदन करते येणाऱ्या इलेक्शनसाठी एक बहिणीच्या नात्याने मनापासून शुभेच्छा देऊन इथेच थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय महात्री